एकीकडे शासन सर्व नागरिकांना हक्काचे घर मिळावे म्हणून वेगवेगळ्या योजना राबवत आहे, मात्र दुसरीकडे तिसगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील नागरिकांना बेघर करून छत्रपती संभाजीनगर येथील महानगरपालिका येथे गृहप्रकल्प राबवण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. त्यामुळे येथील रहिवासी मुंबईतील आझाद मैदानावर त्यांची घरे नियमावलीनुसार करण्यात यावी व त्यांना मालकी हक्क व पियर कार्ड देण्यात यावी म्हणून उपोषणाला बसले आहेत. आताच्या घडीला पंतप्रधान घरकुल योजना अंतर्गत सुंदरवाडी व तिसगाव येथील गृहप्रकल्प राबवण्याचे मनपा शासनाला आहेत. तसेच नगरविकास विभागाने अधिसूचना जारी केल्या आहेत व बेघर लाभार्थ्यांचे स्वप्न पूर्ण होणार म्हणून, परंतु येथील नागरिकांना मागील 30-40 वर्षापासून स्वकष्टाने बांधलेले पक्क्या घरात राहत असून येथील नागरिकांच्या अनेक पिढ्या गेल्या आहेत. या सर्वांच्या मागणीसाठी जाण ठेवून या प्रकल्पापासून रहिवाशांची घराची जागा रमाई आंबेडकर नगर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर क्षेत्रफळ 17 हेक्टर कायम ठेवून बाजूला प्रकल्प राबवण्यात यावा. नगरविकास विभागाने महानगरपालिका इतर उपलब्ध जागेवर प्रकल्प राबवण्यात यावा व येथील लोकांना भूमी अभिलेखन कार्यालयामार्फत संबंधित जागेची नोंद करून नमुना नंबर 8 मालकी हक्क पियर कार्डचे वाटप करून घेण्यात यावे व मागणीसाठी तिसगाव येथील शशिकांत गोफणे, सुनील जोगदंड, अनिल आगळे आणि रॉबिन सांस कसबे ह्या रहिवासी मुंबई येथे 1 तारखेपासून उपोषणाला बसले आहे. सूर्यवार्तासाठी प्रतिनिधी मनोज जाधव.
आज रोजी मौजे तिसगाव खवड्या डोंगराचा विषयाच्या संदर्भामध्ये जे मोलमजूर करून गोरगरीब राहत आहे, वास्तव्यास राहत आहे आणि महानगरपालिकेनं जे होऊ घातलेला प्लॅन पंतप्रधान योजनेअंतर्गत जे घरकुल योजना राबवणार आहे, माझा त्या गावाविषयी व त्या नागरिकाविषयी असं मत आहे बाबा ज्यांनी स्वतःचे घरं बांधलेले आहेत ते घरं जशाच तसे ठेवून व तो प्रकल्प इतरत्र राबवावा व त्या गोरगरीब जनतेला वेठीस धरू नये व त्यांचं कुठं घरावर नुकसान होणार नाही याची दक्षता घेऊन व ग्रामपंचायतीने नुकताच आता होऊ घातलेल्या एक ठरावामध्ये मी माननीय ग्रामपंचायत अधिकारी यांच्याशी बोलणं झालं व संभाषण झालं. मजुरांचा हा प्रश्न आपण आपल्या स्तरावरती एक कव्हरिंग लेटर देऊन संबंधित उपोषणकर्त्याचं मनोबल वाढवावं. व त्या विषयाचं माझं त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी लगेच मान्यता देऊन कव्हरिंग लेटर बनवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि या विषयाचं जर त्यांचं म्हणणं या शासन दरबारी जर मान्य झालं तर इथं राहणाऱ्या मोलमजूर, कामगार, वसाहतीतील मजुरांना नक्कीच न्याय मिळेल व त्यांचा राहणाऱ्या घराचा हा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल, मी अशी अपेक्षा ठेवून या उपोषणकर्त्याचा आज तिसरा दिवस आहे आणि नक्कीच सकारात्मक या विषयाचा काहीतरी तोडगा निघेल व संबंधित अधिकाऱ्यांनी या विषयाची दखल घेऊन तिसगावकरांना न्याय द्यावा मी अशी अपेक्षा ठेवतो व त्यांच्या आंदोलनाला मला जे सहकार्य करता येईल तशा याचं मी सहकार्य करेल अशी सगळ्यांना आश्वासन देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.